सावरगावमध्ये बकरी ईद मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. सावरगाव आणि पंचक्रोशीतील सर्व मुस्लिम बांधव सकाळीच मस्जिदमध्ये एकत्र येऊन सामुदायिक रूपाने नमाज पठण केलं आणि एकमेकांना आलिंगन देऊन बकरी ईदच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सावरगाव, वडगाव सहानी, चिंचोली, वडज, पारुंडे या गावातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि बकरी ईद मोठ्या उत्साहात संपन्न झाली.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि ताला वबरकातुहू. सावरगांव मस्जिद गुलशन जमात की तरफ से जो नमाज ईद उल अज़हा की गई, अदा की गई, वो पुर नूर और इत्मीनान और सुकून के साथ हमारी जमात के तरफ से और मेरी तरफ से तमाम यहाँ के रहने वालों को, अतराफ़ में रहने वालों को ईद उल अज़हा की बहुत बहुत मुबारकबाद.
गुलशन मस्जिद ट्रस्ट की जानिब से आज बकरी ईद की नमाज बड़ी जोर शोर से अदा की गई. तहे दिल से सबको बकरी ईद की हार्दिक शुभकामनाएं. बकरी ईदच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांनी बकरी ईदची नमाज अदा केली. आलेल्या सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.